मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो बोल की भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण व्हिडिओ पाठवेल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा आनंद घेचाल. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये गाजत आहे किंवा त्या प्रकरणाचा पूर्णपणे तपास आता CID सुद्धा करायला लागलेली आहे. या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये अनेक मोठमोठे चेहरे समोर आले, पण तितक्याच पद्धतीने ते गडद सुद्धा झाले. अनेक मोठमोठ्या चेहऱ्यांची नावं समोर आली, परंतु आज 18-19 दिवस होत आले, परंतु त्या आरोपींपर्यंत अजून तरी पोलीस यंत्रणा का पोहोचली नाही हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला जसा पडतो तसाच आमदार खासदारांना सुद्धा पडतोय. पोलीस डिपार्टमेंट कोणाच्या सांगण्यावरून ती काम करतं किंवा पोलीस डिपार्टमेंटची काय भूमिका असते ही लोकांपर्यंत वेळोवेळी येणं गरजेचं असतं. मुळात कसा विषय होता, आत्ता नवनीत कवच सर येण्या अगोदर बीडमधली पोलीस सिस्टीम एक वेगळीच व्यक्ती हँडल करत होती आणि तीच व्यक्ती या आरोपींच्या पिंजऱ्यामध्ये अडकली गेली आणि तीच व्यक्ती फरारी झाली. म्हणजे सगळा गोल घुमट गोल घुमट असं करून करून प्रकरण तिथंच आणलं जात आहे. मित्रांनो, विषय तुम्हाला समजलेलाच आहे, त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही घालवणार, डायरेक्ट मुद्द्याला हात घालणार. तर तुम्ही पाहताय बोल की भावा हे आपलं मराठमोळं यूट्यूब चॅनल आणि मी विजय आपल्या सेवेत सदैव तत्पर आहे. मित्रांनो, संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये वाल्मीक कराड यांचं नाव सातत्याने समोर आलं, परंतु वाल्मिक कराडांचा अजूनही तपास नाही. वाल्मिक कराडांचा तपास नाही हे समजू शकतो आपण की वाल्मिक कराड थोडे प्रतिष्ठित आहेत तिथले किंवा त्यांच्यामुळं मंत्री धनंजय मुंडे यांच्या कारकिर्दीला, यांच्या राजकारणाला ग्रहण लागू शकतं, म्हणून त्यांना थोडं कुठेतरी हे केलं असेल, शिफ्ट केलं असेल किंवा थोडे दिवस तुम्ही बाहेर थांबा वगैरे अशी काहीतरी मिलीभगत झाली असेल हे समजू शकतो. परंतु सुदर्शन घुले हा जो मेन आरोपी यातला, सुदर्शन घुले कोण आहेत तर ते वाल्मीक कराड यांचे सख्खे मावस भाऊ आहेत. वाल्मीक कराड कोण आहेत तर धनंजय मुंडे यांचं सावलीसारखं असलेलं त्यांचं जवळचं एक सावली म्हणूया आपण त्यांना, की त्यांच्याशिवाय ज्यांचं पान हलत नाही असे वाल्मीक कराड. आता वाल्मीक कराड यांचे सख्खे मावस भाऊ, यांचे सख्खे मावस भाऊ कोण आहेत तर हे सुदर्शन घुले. आता सुदर्शन घुले यांचा जो काही तपास लागत नाही किंवा त्यांचा या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष सहभाग आहे हे आपल्याला वारंवार दिसून आलेलं आहे, पण तरीही त्यांच्यापर्यंत का पोलीस यंत्रणा पोहोचत नाही किंवा त्यांच्यापर्यंत का कुठली गोष्ट जात नाही, नक्की हे लपलेत कुठे, नक्की यांचा पत्ता कुठे असेल असं अनेकांना प्रश्न पडतो. पण मी कालच्या सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पोलीस सिस्टीमने आणि CID जी आता तिथं ॲक्टिव्ह झालेली आहे, जवळजवळ 20 ते 25 गाड्या त्या ठिकाणी CIDच्या सुद्धा आलेल्या आहेत. आणि काल एक त्यांच्याच टोळीमधला कैलास फड म्हणून एक व्यक्ती होती ज्यांनी हवेत गोळीबार करण्याचे मोठमोठे कारनामे त्या ठिकाणी केलेले होते. हवेत गोळीबार केल्यामुळं काय होतं हे त्यांना त्या ठिकाणी कळून येणं गरजेचं होतं.
मंत्री धनंजय मुंडेंचा सुद्धा एक व्हिडिओ त्या ठिकाणी ट्विट करण्यात येतोय की त्यांनी सुद्धा हवेत गोळीबार वगैरे केले होते, अशा गोष्टी घटना घडल्या होत्या त्यावेळेस. आता धनंजय मुंडेंचा जर गोळीबार केलेला व्हिडिओ व्हायरल होत असेल तर मग तिथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांची काय अवस्था असेल, हा एक प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडतोयच पडतो. पण कुठेतरी समजून घेणे काही गोष्टी गरजेच्या आहेत. आता कैलास फड आणि त्यांचाच मुलगा निखिल फड. आता निखिल फड कोण आहे तुम्हाला सांगतो मी. इंस्टाग्रामवरती एक म्हणजे जे रील स्टार बोललं जातं आपण, कारण त्या धनंजय मुंडे साहेबांनीच त्यांची ओळख करून दिली होती की हा इन्स्टाचा स्टार आहे वगैरे वगैरे. तर त्याचे चांगले व्हिडिओ पहिल्यापासून मी म्हणजे सगळेच आपण बघत असो, हे सगळे गोष्टी होत असो. पण इतका ह्यांचा उत्मात हे कोणालाही माहीत नव्हतं किंवा इतके हे उत्मात म्हणजे यांच्या आता ते कैलास फड जे अटक झाले काल त्यांना, ते ज्यांची अंजली दमानिया यांनी ट्विट केला होता व्हिडिओ. आता ते कैलास फड जे आहेत ते कोण आहेत, तर ह्या निखिल फडचे वडील आहेत. आता हा निखिल फड कोण, हा त्याच्या बंदूक अशी इथं कमरेला घेऊन फिरतो. अरे काय चाललंय, बंदुका कमरेला घेऊन फिरायचे दिवस तुमच्यावरती आले, आणि कशासाठी? फक्त आणि फक्त दहशत निर्माण करण्यासाठी. आता यांच्या घरचं कसं आहे वातावरण किंवा घरची प्रॉपर्टी यांच्याकडे दाबून दणकून आहेत. आता त्यांनी लक्ष्मीपूजना वेळेस आपण फटाकडे वाजवतो. एक सर्वसामान्य माणूस काय करतो बाबा, किती जरी श्रीमंत असला तरी तो काय बंदुक्या फायरिंग बिरिंग असं काय करत नाही. पण यांनी अजबच ते केलं होतं. त्याचे व्हिडिओज होते, सगळ्या गोष्टी व्हायरल झाल्या होत्या. पण तिथले जे पोलीस सिस्टीमचे जे SP होते, बारगळकर म्हणून कोणीतरी होते, तर त्यांनी कधी ह्या गोष्टींवरती ॲक्शन घेतली नाही. त्यांनी ॲक्शन घेतली नाही म्हणण्यापेक्षा त्यांना ॲक्शन घेण्यापासून कोणीतरी अडवलं असेलच ना. शेवटी पोलीस डिपार्टमेंट कोणाच्या अंडर असतं? गृह खात्याच्या. गृहमंत्री कोण होते? DF म्हणजे देवेंद्र फडणवीस. आता देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये बैठका होतात काय? यांच्यामध्ये बैठका झाल्यानंतर संशयाची सुई वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात पेवलं जाते आणि ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. म्हणून धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा जो काही आता समजा त्यांनी अन्न नागरिक पुरवठा खात्याचे मंत्री आहेत, कसले जरी मंत्री असले तर त्यांना पोलीस डिपार्टमेंटच्या सिस्टीमचा त्यांना सपोर्ट राहतो. आणि जर ते कॅबिनेटचे मंत्री असतील तर ते पालकमंत्री सुद्धा तेच राहतात. पण ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी दूर ठेवून धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बैठक काय होते, एक एक तास ते एकमेकांशी बैठकीमध्ये बोलतात काय 1 to 1. आणि त्याच्यानंतर धनंजय मुंडे सांगतात की जो कोणी आरोपी असेल त्याला फास्ट ट्रॅकवरती घ्या, फाशी द्या, माझ्या अगदी जवळचा असू द्या. मुंडे साहेब फक्त आपण एकच करा की तुम्ही फक्त एक शब्द टाका, ते आरोपी पळत तुमच्यापाशी येतील हो. जे आरोपी म्हणून आपण हिणवलं जात, यांना बोललं जातंय, ते आरोपी म्हणजे कोण आहेत? तुमचेच कार्यकर्त्यांची टीम आहे ती. सुदर्शन घुले कोण आहे होता, विष्णू चाटे कोण होता, वाल्मिकजी कराड साहेब कोण आहेत, हे तुमचेच जवळचे माणसं आहेत ना. मग या लोकांना डिपार्टमेंटवरती जो काही म्हणजे जो काय बोजा दिला जातोय किंवा CIDचं पथक आलेलं आहे, या सगळी आता सगळी ती शोध मोहीम चालू केलेली आहे. प्रयत्न म्हणजे या सगळ्या प्रोसेसमध्ये ज्या वेळेस आमदारांनी आवाज उठवला, जनतेनं आवाज उठवला, सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला, यात सगळी लोक इन्व्हॉल्व्ह झाले. आणि आता उद्याचा जो 28 तारखेचा जो मोर्चा आहे हा सर्वपक्षीय मोर्चा आहे. याच्यामध्ये कुठलाही, याच्यामध्ये बीजेपीचे लोक सुद्धा सामील होणार, याच्यामध्ये राष्ट्रवादी होणार, काँग्रेस होणार, शिवसेना होणार, सगळी लोक त्याच्यामध्ये सामील होणार. का फक्त संतोष देशमुख यांना? कारण त्या बिचाऱ्याचं जर तुम्ही पार्श्वभूमी बघितली तर त्यांचं अजून घर सुद्धा नाही आहे स्वतःचं. तीन एक टर्म झालेला सरपंच काय ह्या दांडक्याच्या दांडक्या सोन्याच्या चैन्या घेऊन फिरतो काय, बुलेटवरती फिरतो काय, हा संतोष देशमुख याच्याकडे साधं स्वतःचं घर नाही. मग स्वतःच्या त्यांच्या त्यातला आमदार असून सुद्धा गावामध्ये अनेक विकास कामं करून सुद्धा त्यातनं एक रुपया सुद्धा त्यांनी खाल्लेला नसेल कधी. मग अशी लोक या लोकांना का नको असतात? म्हणून याचा संतोषचा निर्घृण खून करण्यात आला. संतोष देशमुख यांच्या आत्म्याला शांती तेव्हाच लागेल जेव्हा हे जे सगळे खुनी जे आहेत ना, ज्यांनी अत्यंत नीच कृत्य करून त्याला मारलं, त्या सगळ्यांची त्या ठिकाणी म्हणजेच तुरुंगामध्ये त्यांनाही तशीच वागणूक दिली जावी. कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते त्यावेळेस ह्या गोष्टी सगळ्या होतील असं वाटत होतं, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब आल्यापासून साहेब तर बोलतात की आम्ही दादागिरी चालून देणार नाही, हे करून देणार नाही, पण सुधारणा हा विषय म्हणजे काहीतरी सुधारणा हवी ना, तर ती सुधारणाच काही होताना दिसत नाही. संतोष देशमुख हा बीजेपीचा कार्यकर्ता होता. असं म्हणत नाही की तुम्ही कार्यकर्ते बघून त्यांच्यावरती कारवाया करा, परंतु जर बीजेपीचा कार्यकर्ता असेल तर कुठेतरी त्याच्यासाठी तरी तुमचं सरकार आहे राज्यामध्ये, तुमचे मुख्यमंत्री आहेत, म्हणून तर ही केस फास्ट ट्रॅकवरती चालवा आणि या आरोपींना कठोरातली कठोर अशी शिक्षा द्या. मुळात ते आरोपी शोधून काढा आणि ते कुठे आरोपी आहेत हे पोलिसांना सुद्धा माहिती आहे. राज ठाकरेंचा एक वाक्य आहे, खूप सुंदर वाक्य आहे ते, मला खूप ते आवडतं की राज ठाकरे साहेब बोलतात की पोलिसांना तुम्ही मोकळीक द्या रे, एक तास पोलिसांना सांगा की तुम्ही तुमच्या मनाने काम करा, 10 मिनिटाच्या आत आरोपींना ते हजर करतील. पोलिसांना सुद्धा माहीत असतं कुठे काय आहे, परंतु ऑर्डर्स नसल्यामुळं ते सुद्धा बिचारे काय करू शकत नाही. शेवटी त्यांना सुद्धा त्यांची बांधिलकी, नोकरी ही असतेच, त्यांनाही त्यांचा घर प्रपंच या सगळ्या गोष्टी चालवायच्या असतात. त्याच्यामुळं कुठेतरी पोलिसांवरती जो काही दबाव टाकला जातोय किंवा पोलिसांवरती जे काही प्रेशर दिलं जातंय, अहो जर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी जर पहिल्या दिवशी SPना कॉल केला नसता तर आज हे प्रकरण इतकं तापलंच नसतं किंवा या प्रकरणामध्ये इतका हेच झाला नसता, कारण ह्यांनी बरोबर सगळं सिस्टमॅटिक करून टाकलं होतं. पण हे सगळं कुणीतरी बाहेर काढल्यामुळं आज यांचं म्हणतात ना की आता तो कैलास फड यांनी अनेक गुन्हे केले, अनेक म्हणजे त्यांनी पोलिसांवर दादागिरी केली काय, एका त्या बूथ प्रमुखाला गचांडला, मारलं त्याला, पोलिसांसमोर दादागिरी, पोलसाडा हो बाहेर, अशा गोष्टी केल्या. हे सगळं गेलं खपून. पण म्हणतात ना तुम्ही 100 गुन्हे कर, 99 गुन्हे करचाल, पण शेवटचा एक गुन्हा 100वा असा होतो की ज्याच्यानंतर तुमच्या कारकिर्दीला सुरुंग लागतो. आता कैलास फड हा अटकेत आहे, बदनामी तर झालेलीच आहे. ह्यांचे पोलीस ह्यांना जे बंदुकाचे परवाने दिलेत, हे कसे दिले गेले, हे कोणी दिले गेले, याचा डिपार्टमेंट कोणाकडे असतं, मग तुम्ही कुठल्या बेसवरती दिले? आता तर एक नवीन माहिती आली, धनंजय मुंडेंकडे सुद्धा शासकीय परवानाधारक कुठलंही पिस्तूल नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी, यांच्याकडे बंदुका बिंदुका आल्या कुठनं आणि यांना गरज काय या गोष्टींची, यावरती सरकारनं बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. कारण हे पेव जर महाराष्ट्रभर फुटलं, मी मागच्या व्हिडिओत सुद्धा सांगितलं की याचा महाराष्ट्रभर जर भडका झाला तर हे खूप वाईट आहे. आणि अशा गोष्टी जर घडत गेल्या तर मला वाटतं कुठेतरी आपला महाराष्ट्र जो सार्वभौम, सर्व धर्म समभाव किंवा सगळ्या गोष्टी सर्व जाती धर्मांचा महाराष्ट्र आहे, त्याला कुठेतरी गालबोट लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.